या दिवाळीत करा कोकणातील प्रसिद्ध अगदी खुसखुशीत होणारी तांदळाची गोड बोरे.
नमस्कार, मी जिद्दी. आज आपण बघणार आहोत कोकणात सर्रास बनवली जाणारी तांदळाच्या पिठाची खुसखुशीत बोरं. तर चला आता आपण रेसिपी बघूया.
इथे मी 3 वाटी खमंग भाजलेल्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 1.5 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी घेऊन हे मिश्रण मिक्स केलेलं आहे पीठ भिजवण्यासाठी. त्यानंतर 1 वाटी खमंग सुकं भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे. इथे खमंग भाजून घेतलेले पांढरे तीळ घेतलेले आहे आणि स्वादासाठी थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे आपण. तांदळाच्या बोरासाठी लागणारं सर्व साहित्य आपण बघू शकता. बोरांच्या पिठासाठी मी इथे तांदूळ 30 मिनिटे भाजून घेतला होता. आता हे तांदूळ आपण छान खमंग भाजायचे, थोडेसे लालसर करायचे. तांदूळ खमंग छान भाजून झाल्यावरती ते एका प्लेटमध्ये काढायचे आणि थोडेसे थंड होऊन द्यायचे. त्याच कढईमध्ये 1 वाटी पांढरे तीळ छान खमंग भाजून घ्यायचे. एक 5 मिनिटं लागतात हे भाजण्यासाठी. हे भाजून झाले की एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण 1 वाटी सुकं खोबरं हे छान भाजून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे खोबरं भाजून घेऊया. आता बोरांचं पीठ भिजवण्यासाठी आपण गूळ पाणी करून घेऊया. आता इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. 1.5 वाटीच्या गुळासाठी आपण 1 वाटी पाणी घ्यायचं. आता हे छान भिजवून द्यायचं आणि पूर्ण मिक्स करायचं. आता हे मिश्रण मिक्स होईपर्यंत एका परातीमध्ये थोडंसं मीठ घ्यायचं. त्यानंतर 1 वाटी सुकं खोबरं घ्यायचं भाजलेलं आणि आता हे खोबरं आहे हे हाताने एकदम बारीक चुरून घ्यायचं. त्यानंतर 1 वाटी भाजलेले तीळ टाकून घ्यायचे. आता स्वादासाठी 2 चमचे मी इथे वेलची पावडर घालत आहे. आता त्यानंतर मी इथे 3 वाटी छान भाजलेल्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे मिश्रण हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता इथे मी तयार केलेलं जे गूळ पाणी होतं ते मी पळीने एक एक पळी घालून घेत आहे. एकदाच पाणी नाही घालायचं यामध्ये, कारण या पिठाचा गोळा हा घट्टसर बनवायचा आहे आपल्याला बोरांसाठी. छान घट्टसर मी आता हे पीठ मळून घेते. आता मला 3 वाट्यांसाठी इथे 4 पळी गूळ पाणी लागलेलं आहे.
गावाकडे फराळामध्ये ही तांदळाची बोरं ही हमखास केलीच जातात.
आता आपला घट्टसर गोळा मळून झालेला आहे पिठाचा, बघू शकता. आता हे मी 10 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे माझं 1.5 पळी पाणी हे उरलेलं आहे. आता या पिठाचे बोरांच्या आकाराचे लहान बारीक गोळे करून घ्यायचे, बघू शकता. आता मी पटकन हे गोळे तयार करून घेतले आहेत. आता हे गोळे तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ही बोरं तळताना गॅस मंद आचेवर ठेवायचा.
तेलामध्ये ही बोरं टाकल्यावरती लगेच ते पळीने हलवायचे नाही.
आता हे छान मंद आचेवरती आपण हे तळून घेऊया. बघू शकता छान खुसखुशीत झालेली आहेत बोरं. मध्य आचेवर तळायची म्हणजे बोरं खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आता आपण तेल नितळण्यासाठी गाळणीमध्ये काढून घेऊया. छान कलर आलेला आहे बोरांना, बघू शकता, आणि खुसखुशीत झालेली आहेत ही बोरं. अशाच पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.